Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आज आहे फ्रायडे आणि आजचा व्लॉग असणार आहे, I guess Saturday Friday तर एकत्रच होईल व्लॉग, कारण की आज पूर्ण दिवस आम्ही काहीच नाही केलं. मी तर घरीच होती आणि हिचा तर क्लास होता. पण आता आम्ही कुठे चाललो आहे ते सगळं तुम्हाला दिसेलच, तर कंटिन्यू बघत राहा. इकडे आम्ही आलेलो आहोत गुलशन ज्यूस सेंटर, डोंबिवलीवाले can related. आणि इथे येऊन आम्ही आता पिझ्झा खातोय आणि चॉकलेट ड्रिंक, मिल्कशेक ते पितोय, कारण की दुपारी मम्मीने जेवण केलेले खिचडी तर थोडीशीच खाल्ली. मग नंतर आता थोडंसं क्रेविंग व्हायला लागली म्हणून आम्ही दोघी पण आलोय. तर आता इकडून आम्हाला जायचं आहे कल्याणला. कल्याणला बड्डे आहे कोमल आणि सँडी देशमुख, तुम्हाला माहीतच असेल, त्यांच्या बेबीचा, बाबूचा फर्स्ट बड्डे आहे. तर तिकडे आता आम्ही चाललो आहे. तर त्याच्या आधी आम्ही आता गिफ्ट बघणार आहे, काहीतरी गिफ्ट घेऊ आणि मग घरी जाऊ, ड्रेसअप होऊ आणि मग निघू. आता आम्ही निघालो आहे. हा आहे आमचा आउटफिट. दोघे आम्ही ट्विनिंग करून चाललो आहे, सेम सेम वेअर करून बड्डेला. आणि 6 वाजता त्यात टाईम होता. ऑब्व्हियसली बड्डेला थोडं लेटच होतं. आता वाजले 7, 7 पण नाही, 7:30. आता काय माहिती किती वाजता पोहोचायला आम्हाला. तर कॅब उभी आहे बाहेर. बर्थडे बॉय बिचारा नम झालाय. हा बाबू.
ते एकदमच हे झालं, नरमला होता.
एवढे प्रॉप्स फोटोशूट काढलेत त्याचे.
आता काढायचे, बर्थडे साठी थांबलोय ना म्हणलं मग.
गाईज, आणि आम्ही इकडे आलोय.
नाही, आता करणार आहे 2-3
आणि इकडे तुझं नाव काय? इथे संस्कृती भेटली आहे. Thank you, thank you so much. आणि आम्ही पोचलेलो आहोत फायनली. कोमल आणि सँडी खाली आहेत, फोटोज काढतात. ते बाबूचे फोटोज लावले, लहानपणीचे फोटोज. Cute cutest.
Specially काय करायचं माहिती आहे?
सोनल आजी आहे, बसू का विचारते.
बाहेर थंडी पण आहे आणि एसी पण चालू आहे आपली. आपण सगळेजण थंड पडले. काय करायचं माहितीये? मी जेव्हा 3 काउंट करेन तेव्हा सगळ्यांनी हात वरती करायचे. दोन्ही हात वरती करा. कमॉन, दोन्ही हात वरती, सगळ्यांचे दोन्ही हात वरती. ज्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे 2 मिनिटं खाली ठेवायचा. बरं, आणि मी जेव्हा 3 काउंट करेन तेव्हा Swarajसाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. Okay, so let me count first. सगळ्यांच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, छोट्या मुलांच्या, लेडीज, जेंट्सच्या. आजी लोक बसलेत पण टाळ्या वाजवायच्या. ओके, जोरात. नो रेडी आहे सगळेजण? अरे दम नाही, इकडे सगळे आळशी लोक दिसतात मला. सगळेजण रेडी आहेत का? Okay, so 1 2 and 3, come on, go.
Everybody clap louder for birthday boy. Come on everyone. जोर से ताली हो जाए. Very good, very good. आता मला सांगा, तुम्ही सगळे Swarajसाठी आलेले. Swarajला विश कुणी कुणी केलं मला सांगा. अच्छा, तिकडे तिघींनी केलं. ते तिघी जरा जास्तच फॉरवर्ड आहे, सगळे पहिले पहिले. ओके, सो काय करायचं माहिती, मला माहिती आहे की काही लोकांनी केलं असेल, काही लोकांनी नसेल केलं, बट आता पण सगळेजण एकत्र जमलोय, तर मी जेव्हा 3 काउंट करेल तेव्हा सगळ्यांनी हॅपी बर्थडे स्वराज असं जोरात ओरडायचं, पण सगळ्यांचा आवाज एक झाला पाहिजे. सगळ्यांचा, मागे पुढे कुणाचा नाही होणार. Once again, clap louder for birthday boy. Come on, सगळ्यांच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
असंच होतं first.
Okay, once again, give a big hand for birthday boy. Come on, सगळ्यांच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. येस, आता सगळ्यांनी बसून घ्या, आपण गेम चालू करायचे. या 10 ते 12 लेडीज साठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. कम ऑन एव्हरीवन, फटाफट. Very good. आता आहे ना, आज बर्थडे किती आहे Swarajचा? First birthday. आता तुम्हाला मी टास्क देतोय. सगळ्याजणी स्कूलमध्ये जातात, कॉलेजमध्ये जातात किंवा स्कूल झालेलं आहे, बरोबर? टास्क असा आहे, कम्प्लीट टास्क करायचा आहे, त्याला मी चॉकलेट देणार आहे. हे बघा, हा इथे बघा, मागे, तुमच्या मागे exactly ice cream, chocolate, ice cream पण आहे, पण जास्त मागे आहे. <laughs> ओके, काय करायचं माहितीये? हे बघा, बर्थडे किती आहे आज? First birthday. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. असं तुम्हाला नंबरची उलटी गिनती करायची आहे. बर्थडेचा नंबर किती आहे? 1 पर्यंत. एक नंबर इंग्लिशमध्ये, एक नंबर मराठीत. इंग्लिश मराठी, इंग्लिश मराठी, इंग्लिश मराठी, असं 1 पर्यंत यायचं आहे. ओके, ज्याची हाईट जास्त आहे त्यांना पहिलं करायचं आहे. ओके, सो रेडी? मला हे जरा कॉन्फिडंटली दिसतात. रेडी आहेत तुम्ही? स्टार्ट तुझ्यापासून करतोय, पहिलं तुमच्यापासून. ओके, कॉन्फिडंट कोण आहे? प्रीती. का आउट वगैरे करणार नाही? येस, सो मॅडम तुमच्या, येस, तुमच्यापासून स्टार्ट करूया. हा, लाईनमध्ये असं काय नाही. ओके, हा हा, तुझ्यापासून. हा, हे बघा, पहिला नंबर इंग्लिशमध्ये असेल 10, 9, 8, 7. समजलं तुम्हाला? असं 1 विदाऊट एनी ब्रेकिंग. ओके, हा.
10.
नाव कुठं गेला? सगळे नाही, तुझाच टास्क आहे आता, तुलाच करायचा आहे. ओके, हा, 10 पासून 1 पर्यंत यायचा आहे. एक नंबर इंग्लिशमध्ये, Marathi, English Marathi, English Marathi. Okay, यांना समजलं? हा.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
त्या मॅडमसाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. बट 5च्या इथं गाडी थांबली होती, यांचा स्पीड जर कोणी क्रॉस केला त्याला मी चॉकलेट देणार. ओके, तुमचं नाव? हा, बोला.
9.
9 कसं? ओके, 9 कसं? 10 पासून बोलणार ना? हा, मग आपला रूल तोच आहे, रूल नाही ब्रेक केला मी. ओके, हा.
नाव प्रीती.
इकडे एकदम द्यायला आहे. ओके, ना नाव कसं? मी इथे आहे, हा. ओके, तुझ्यापासून.
10, 9, 8, 7.
नाही. ओके, दांडीगोल इथेच थांबायचं. हा,
10, 9, 8, 7, 6, 5.
सो मॅडम, तुमच्याकडे येतो मी. हा, ओके, दांडी घेऊन. आता समजलं तुला?
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, याच्यासाठी सगळ्यांनी जोरात क्लॅप वाजवायचे आहेत. हा, माहिती आहे मला. <laughs> ओके, आता समजलं? हा, आता जास्त समजलं?
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, पण एकच्या इथं गाडी थोडी थांबलेली आहे. हे बघा, ही दोन टू पर्यंत आलेली आहे, टूच्या इथे थांबलेली आहे एक मध्ये. जर हिला कोणी क्रॉस केला तर त्याला चॉकलेट मिळणार. सो तुझ्याकडे येतो मी.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
<laughs> ओके, तुमचा झाला टर्न? नाही.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
क्या बात आहे! हिच्यासाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. सो तुझा टर्न झालाय ना, तुमचा टर्न.
10, 10.
9, समजलं?
10, 9, 8, 7, 6.
ओके, तुमचा झाला. Very good.
इकडे झालं नाही. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
दोघींमध्ये कॉम्पिटिशन आहे. So, कोण कोण? तुम्ही थोडं पुढे या. तुम्ही थोडं पुढे या आणि हा, तुम्ही थोडं पुढे या. ह्या दोघींसाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्यात. Come on everyone. Yes, so हे स्पेशल चॉकलेट आहे तुमच्यासाठी आणि हे तुझ्यासाठी. बरं, आता जे जिंकलेत आणि जे जेवढे नाही जिंकलेत त्यांच्यासाठी पण मी चॉकलेट देणार आहे. तुम्हाला हवंय? हवंय का? ओके, सो तुम्हाला काय करायचं माहिती आहे? मी तुम्हाला 10 सेकंद देतो. या 10 सेकंदमध्ये तुम्ही जिथे जिथे बसला होतात आणि जेवढी तुमची लोक ओळखीची आहे तिथे, ओळख नसेल तर ओळख बनवायची आहे. ओके, त्यांना पकडायचं आणि इथे मध्ये घेऊन यायचं. जो जास्त लोकांना पकडेल त्याला मी चॉकलेट देणार आहे. पण ह्या दोघांना पकडायचं नाही, आजी लोकांना पकडायचं नाही. Your time start now. पटकन पळायचं आणि जास्तीत जास्त लोकांना पकडायचं, घेऊन यायचं. Come on everyone.
दुसऱ्या गेम मध्ये एका जिंकली मी, आता दुसरा गेम खेळायला लावला इकडे.
थोडीशी बघायचे, थोडस सावकाश, पण
इकडे बर्थडे बॉय आहे.
सगळेजण रेडी आहेत का? आणि सगळेजण रेडी आहेत का तुम्ही?
आम्ही जिंकलो, आम्हाला आता द्या. पुन्हा आम्ही जिंकलो गाईस.
हमारे ग्रुप में कोमल है तो.
आता नाही, 5 नावं कंटिन्युअसली लेडीज किंवा जेंट्सची घेऊन दाखवायचे. ओके.
राकेश, रमेश.
रमेश केला. ओके. रा रा पुन्हा एकदा चान्स देतो, एकदा पुन्हा चान्स देतो. नाही रा हा राव. Your time. एक मिनिट थांब, चान्स देतो. एक मिनिट ना. Your time एक स्टार्ट now.
Rakesh, Rahul, Radhika, Rajesh, Ramdev.
Okay. 3च्या इथे तुम्ही गाडी स्टॉप झाली होती ना, 3च्या इथे थांबला होता, 3च्या वर गेला पाहिजे. ओके ना. तुमच्या वेट वेट वेट. दोन्ही टीम चांगल्या केलेल्या आहेत, दोन्ही टीमनी खूप पैसे गोळा केलेले आहेत ना. आपल्या टीमसाठी सगळ्यांनी 3 वेळा चेअर करायचे. हेप हेप हेप. सगळ्यांनी जोरात बोलायचं, happy birthday, happy birthday, happy birthday.
Swaraj.
Swarajसाठी सगळ्यांनी जोरात करायचं. Come on everyone. Yes. आता हे 2 चॉकलेट मी देतोय, लुझर कॅप्टनसाठी पण आणि विनर कॅप्टनसाठी पण. <laughs> येस. पटकन या पुढे.
जर माझं लग्न झालं असतं तर माझ्या पॉकेटमध्ये माझ्या नवऱ्याचा फोटो असता.
त्यांनी बोललाय की नवऱ्याचा फोटो पॉकेटमध्ये असेल त्यांनी ते.
पटकन या पुढे पटकन.
कोणाचाच नाहीये, कोणाचा प्रेम नाहीये.
त्यांच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये आपल्या हसबंडचा फोटो या नंतर पटकन आहे का कोणाच्या पॉकेटमध्ये?
सिंगल लाईफ. गेम झालेले आहेत.
हॅलो, आज आमंत्रित जमलेले काही पाहुणे, नातेवाईक, आपले मित्रमंडळी ते आज
आता Swarajची एंट्री होणार आहे. बिचारा हो, मस्त फोटोशूट झाले, एक नंबर.
सगळे भारी.
सगळे झाले.
Swarajच्या.
ओके, सगळ्यांनी काउंटडाऊन करायचं. Come on. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता आम्ही जेवायला बसलोय. गिफ्ट देऊन वगैरे झालंय आता, कारण की लेट झालंय ऑलरेडी. मम्मीचं कॉल्स.
आईस्क्रीम घेतलंय आणि ते वरचं पण आईस्क्रीम नाही झालं.
येस, आणि खूप कोमल सुंदर दिसत होती आज खरंच.
मी बघ मांडी वगैरे.
राहू दे, कम्फर्टेबल. मम्मी लोक आहे, मम्मी लोक समज.
खूप सुंदर दिसते ताई.
हा, खूप सुंदर दिसते.
आणि इथे आल्याबद्दल काय म्हणतात त्याला, thank you so much.
अरे बस क्या, स्वराज के लिए कुछ भी.
स्वराज बिचारा तिथे रडतोय बिचारा.
स्वराज मला खूप खूप जास्त आवडतो.
येस, मला पण.
आमचा फेवरेट आहे स्वराज, म्हणून स्वराजसाठी आम्ही येऊच.
येस, भारी आहे रे, खरंच जाम भारी आहे.
आणि तुझं काय म्हणणं आहे का? काय म्हणणं आहे का तुझं?
हाय गाईज, तर काल बर्थडे होता Swarajचा 1st birthday आणि हा सॅटर्डे आहे ज्याचा आपण व्लॉग कंटिन्यू करतोय. तर आज काय स्पेशल करणार नाही, कारण की आज आम्ही उठलोच किती वाजता, अराउंड 12 वाजता समथिंग. आता ब्रेकफास्ट वगैरे आत्ता करून खाली आलो आहे, कारण की आम्हाला रील्स बनवायचे आहेत. जी मला साडी रिसीव्ह झाली आहे त्याची, तर ते मी वेअर करून पण तुम्हाला दाखवेन. आणि गाईज, मस्त ब्लॅक फ्रायडे सेल होता, त्याच्यासाठी मी ॲपवरून ऑर्डर केले ड्रेसेस. तो रिसीव्ह झाला आहे, तो ड्रेस मी तुम्हाला दाखवेन घरी गेल्यावर कसा आहे. बट त्याच्या अगोदर आता आम्ही रील बनवतो आणि ते सोनल आहे. तर गाईज, फायनली हा ड्रेस रिसीव्ह झालेला आहे.
हा पूर्ण ओपन करून नाही दाखवणार, जेव्हा आम्ही वेअर करू.
हा एक हॉल व्हिडिओ, कारण की सगळे माझं बर्थडे आउटफिट पण विचारत होते.
हा
मी जो हां वेअर केलं, हे सगळं आम्ही एकाच ॲपमधून मागवतोय आणि काय प्राईज आहे, कसं आहे, ते सगळं क्वालिटी वगैरे सगळं आम्ही एक हॉल व्हिडिओ करू.
हा, आणि माझा पण, मी माझ्या बर्थडेला वेअर केलं. तुम्हाला एक वेगळी व्हिडिओ करू, हॉल व्हिडिओ, ज्यात तुम्हाला सगळे आमचे वन पीसेस, सगळे शॉर्ट, हा वेस्टर्न आउटफिट्स वगैरे सगळं आम्ही तुम्हाला शेअर करू की कुठून घेतलं आणि काय प्राइस आहे.
वेस्टर्न आउटफिट्स. आता ही ट्रायल करते, पण हे नाही दाखवू शकत आम्ही.
हां, आणि ओपन करून पण नाही दाखवणार, नंतरच तुम्हाला. आता आम्ही खाली आलेलो आहोत आणि इथे तिथे रेडी आहे, मस्त साऊथ इंडियन बनली.
आणि 13,000ची साडी आहे, हेवी आहे पण जबरदस्त. ती माझी नाही आहे, ॲड करून रिटर्न द्यायची.
ते ॲड. हा,
त्याचं मला पे आउट मिळणार आहे, ॲड करून रिटर्न द्यायची. एवढी हेवी साडी नाही.
मस्त आहे पण साडी.
आणि इथे बघू शकता देसी गर्ल सोनालीकडे आहे, रेडी झाली आहे. आता सोनलची रील्स मी घेणार आहे.
माझा खूप दिवस झाले काही पोस्ट.
आणि
नाही करत आहे, काहीच नाही करत आहे.
हा, व्हिडिओ लग्नाच हा.
कारण की टाइमच नाही भेटत आहे रील्स बनवायला, म्हणून आज सॅटर्डे आहे तर.
तर आणि आज बघितलं, आज एकच दिवस सुट्टी आहे आम्हाला, त्यात पण आमचा बिझी दिवस, पूर्ण दिवस आमचा बिझी गेला.
हा ना.
जसे तुम्ही बघताय असे आमचे सॅटर्डे संडे पण फुल हेक्टिक शेड्यूल असतो. आणि मग तुम्ही बोलता की नवीन रील्स व्हिडिओज का नाही येतात, तर व्हिडिओज याच्यामुळेच नाही आहेत, कारण की वेळच नाही मिळत.
व्हिडिओज का नाही ते, व्हिडिओज का नाही ते? नाही.
जेव्हा आमचं क्लासेस वगैरे असतात त्या दिवशी तर बिझी पूर्ण दिवस जातो, काय ना काय.
म्हणजे डे दिवसाचा क्लास असतो, तर मग म्हणून व्हिडिओज कधी बनवणार डेजमध्ये? नाईटला येऊन थकते, मग व्हिडिओज बनवायला नाही, लाईट पण नसतं, काय नसतं म्हणून.
बट वाव, खूप प्रिटी दिसतेस, एकदम भारी. ही साडी पण मला रिसीव्ह झाली. ह्या इन्स्टा आयडीचं मला अजिबात नाव नाही माहिती, मला आता सर्च करायचे आणि मी ॲड नाही केली,
<laughs> ते आणि ॲड पण नाही केली, मीच फर्स्ट वेअर केली.
मग नंतर मी वेअर करेन. तर चला आता व्हिडिओ घेतो. तर गाईज इकडे सोनल क्लासमध्ये आलेली आणि मग तिने परत रील्स बनवले वेगळ्या साडीवर, because मग फुल वीक तिला मिळतच नाही ना काही शूट वगैरे करायला म्हणून. आणि मी मस्त एडिट करत होती जोशचे व्हिडिओज, कारण की टाईमच नव्हता दुसरं काय करायला. आणि मस्त ब्रेकफास्ट वगैरे केला. आणि आता सोनल मेकओव्हरच्या ॲडमिशनसाठी स्टुडंट्स येणार आहेत भेटायला रिंबाईटसाठी, तर त्याच्यासाठी मी आली आहे क्लासमध्ये, तर त्यांना भेटेन.
मी करून आले कर्टनला.
असा हा आमचा होल बिझी दिवस असतो की म्हणजे समजतच नाही काय करायचं, कुठे जायचं, किती म्हणजे असं शेड्यूल पूर्ण प्रॉपर टाईम टू टाईम आम्हाला लिहून पण ठेवावं लागेल, असे गोष्टी विसरून जायला होतात. तर चला आता नेक्स्ट व्लॉगला भेटूया. हा व्हिडिओ आवडला असेल, व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या CHAVAN SISTERS.
Chavan.
Bye.